मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला जिंतूरमध्ये पाच हजार चारशे रुपये. लातूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, जालना मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव सरासरी दर जो आहे आता थोडक्यात आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. यात सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी आपण सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन मार्केटमध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. Washim market, Latur market, Hinganghat soybean मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे बाबुळगाव मार्केट, सोळाशे दोन क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. बाबुळगाव मार्केट सरासरी दर जो आहे चाळीस ते एकोणपन्नास पॉईंट सत्तर रुपये. बाबुळगावचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट. हिंगणघाट दोन हजार तीनशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार शंभर ते चार हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर जो आहे एक्केचाळीस ते एकोणपन्नास रुपये. हिंगणघाटचा आजचा सोयाबीन मार्केट. जालना मार्केट सहा हजार एकशे बेचाळीस क्विंटल अवकाले चार हजार शंभर ते पाच हजार एकशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना मार्केट सरासरी दर एक्केचाळीस ते एक्कावन्न पॉईंट एक्कावन्न रुपये. जालन्याचा आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती सहा हजार सातशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार दोनशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर बेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये. अमरावतीचा आजचा सोयाबीन मार्केट रेट सरासरी दर बेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत. जिंतूर मार्केट एक हजार ऐंशी क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे चार हजार ते पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जिंतूर मार्केट सरासरी दर चाळीस ते चोपन्न रुपयापर्यंतचा जिंतूरचा सर्वोत्तम मार्केट रेट. कारंजा मार्केट नऊ हजार क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजाराचे अपडेट. कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर चाळीस ते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच रुपये कारंजाचा आजचा सोयाबीन मार्केट रेट. त्याचप्रमाणे जळगाव पाच हजार तीनशे, चंद्रपूर पाच चार हजार सहाशे, कारंजा चार हजार आठशे रुपये, कोरेगाव पाच हजार तीनशे रुपये, जळगाव चार हजार सातशे रुपये, हिंगोली चार हजार सातशे रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केटचा अपडेट बाजारभावाची आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे चिखलीमध्ये चार हजार नऊशे पन्नास, यवतमाळ पाच हजार रुपये, अकोला चार हजार सातशे एकोणनव्वद रुपये. त्याचप्रमाणे लासलगाव निफाडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढलेले आहे. भोकरमध्ये चार हजार सातशे रुपयापर्यंत आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची आपल्याला पाहायला मिळते. जामखेड मार्केट चार हजार सहाशे, जिंतूर पाच हजार तीनशे वीस, यव पैठण बावीसशे रुपये, निलंगा चार हजार आठशे पंच्याहत्तर, शेवगाव चार हजार सहाशे सत्तर, बुलढाणा चार हजार सातशे रुपये, परतूर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट आजचा बाजारभाव. उमरखेड चार हजार सहाशे, शेगाव चार हजार पाचशे रुपये, जालनामध्ये सुद्धा पाच हजार दोनशेपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. लेटेस्ट मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.